मागील खामगाव विधानसभेच्या निवडणुकीत ऐनवेळी काँग्रेसकडून ज्ञानेश्वर पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे भाजपचे उमेदवार आकाश फुंडकर व भाजपा राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नाना पाटील यांच्यात लढत झाली होती. नाना व राणा जोडीही चांगलीच गाजली होती. निवडणुकीदरम्यान लाडू प्रसाद वाटण्यावरून चांगलाच वाद झाला होता. कार्यकर्ते सरसावले होते. भाजपा नेत्यांकडून पोलीस स्टेशन गाठून काँग्रेस उमेदवारावर निवडणूक आयोगाने कार्यवाही करावी इथपर्यंत गोष्ट गेली. तर आगामी विधानसभा निवडणूक खामगाव मतदारसंघातून लढविण्याची नानाची जय्यत तयारी सुरू असल्याचे समजते. तर भाजपकडून आकाश फुंडकर यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. असे असतानाही महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त अकरा एप्रिल रोजी निघालेल्या मोटारसायकल रॅलीमध्ये आमदार आकाश फुंडकर व नाना पाटील हे दोघे एकाच मोटारसायकलवर सोबत बसले होते. विशेष म्हणजे त्यांनी आलटून पालटून दुचाकी चालविली होती. याबद्दल सर्वत्र चर्चा होत असून छायाचित्र व व्हिडिओ व्हायरल होत आहे. गळ्यात गळे घालून गप्पा. यावेळी फुंडकर आणि पाटील अगदी गळ्यात गळे घालून गप्पा मारताना पाहायला मिळाले. पण मतदारसंघातील कार्यकर्त्यांना वेगळाच प्रश्न पडला. ज्या नेत्यांसाठी आपण मतदारसंघात विरोध दर्शवित प्रसंगी पोलीस केसेस अंगावर घेतो, तेच आपले नेते विरोधकांशी गप्पा मारत बसले आणि शहरात एकाच गाडीवर फिरले. ही बाब दोन्ही पक्षातील अनेक नेत्यांच्या कार्यकर्त्यांना आवडण्यासारखी नव्हती. मात्र या बुलेटवरील शहर बाहेरची चर्चा सर्वदूर होत आहे हे मात्र नक्की. पण आतापर्यंत खामगाव मतदारसंघाचा इतिहास बघितला असता ज्या उमेदवाराच्या खांद्यावर अशोक सोनवणे यांनी हात ठेवला तोच उमेदवार विजयी झाल्याचे समजते.
काँग्रेस पक्षाचे खामगाव विधानसभा मतदारसंघातले उमेदवार श्री ज्ञानेश्वरदादा पाटील यांच्या कॉलेजचे काही कर्मचारी आणि शेगावचे काही नागरिक हे खामगाव शहराच्या विविध भागामध्ये शेगावच्या श्री गजानन महाराज संस्थानांच्या वतीने आपल्याला हा लाडूचा प्रसाद पाठवला आणि आपण श्री ज्ञानेश्वर दादा पाटील यांना मतदान करावं अशा पद्धतीचं आवाहन करत काही लोक शहरामध्ये शहरामध्ये घरोघरी.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.